नमस्कार मंडळी, Healthy Food kattaवर सगळ्यांचं खूप स्वागत. महाशिवरात्रीच्या निमित्तानं एक अगदी अशी परिपूर्ण अशी उपवासाची डिश मी आज तुम्हाला दाखवणार आहे. सगळे पदार्थ आपण त्याच्यामध्ये केले, चटणी, कोशिंबीर, भाजी, त्याच्यानंतर स्वीट डिश पण आहे. त्याच्यानंतर कुठलंही पीठ न वापरता मी केळ्याचंथालीपीठ पण करून दाखवलेलं आहे. खूप मस्त डिश आहे, सगळ्यांनी नक्की बघा. त्याच्यानंतर आपण शेंगदाणे न वापरता कढी पण केलेली आहे. शेंगदाण्याचा कमीत कमी वापर ह्या डिशमध्ये मी केलेला आहे. तर आता काय काय केलं आहे आपण बघूया. सगळ्यात आधी आपण स्वीट डिश करूया. तर स्वीट डिश करण्यासाठी मी ही हा लाल भोपळा घेतलेला आहे आणि लाल भोपळा आपल्या आरोग्यासाठी किती पौष्टिक आहे, किती आवश्यक आहे ते तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. तर हा लाल भोपळा मी आता छान खिसून घेणार आहे. खीस त्याचा तयार झालेला आहे आणि आता हा आपण छान परतून घेऊया. त्याच्यानंतर ह्याची सालं पण टाकायची नाही आहे. ह्या सालाचं पण काय करायचं मी नंतर सांगते तुम्हाला. त्याच्या आधी एक जाड बुडाचा कढई किंवा कुकर घ्यायचा, शक्यतो कुकर घ्यावा म्हणजे मग तो जाड बुडाचा असतो. त्याच्यामध्ये चांगले दोन टेबलस्पून मी तूप घातलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आता हा जो भोपळ्याचा खीस आहे तो आपण परतून घेऊया. दर दोन तीन मिनिटांनी हलवत छान अगदी मऊ शिजेपर्यंत भोपळा परतून घ्यायचा, म्हणजे मग त्याचा हलवा खूप छान लागतो. अधेमध्ये झाकण ठेवत अधूनमधून परतत राहायचा आणि बघायचा आपण भोपळा शिजलाय का नाही तो, नाही तर त्याच्याशिवाय तो हलवा अजिबात चांगला लागणार नाही. फार वेळ लागत नाही, एक पाच मिनिटात हा भोपळ्याचा खीस माझा परतून झालेला आहे. आत्तापर्यंत कधी भोपळ्याचा हलवा केला नसेल तर या उपासाला नक्की करून बघा तुम्ही. आता भोपळ्याचा खीस छान मऊ शिजलेला आहे. आता हा हलवा झटपट होण्यासाठी एक दोन युक्त्या आपण वापरायच्या आहेत. त्याच्यासाठी मी याच्यामध्ये दूध फार घातलेलं नाहीये, साय घातलेली आहे दुधाची. मस्त अशी क्रीमी चव येते त्याच्यामुळं. आणि दूध जास्त घातलं तर ते आटवायला फार वेळ लागतो मग, त्याच्यामुळे अगदी एक तीन चार चमचे दूध आणि एक, एक साय मी घातलेली आहे, एक अर्धा पाऊण लिटरची साय आहे. छान परतून घ्यायची. आणि आता हा भोपळाचा जो हलवा आहे तो अजून लवकर व्हावा याच्यासाठी एक मी दोन तीन चमचे दुधाची पावडर घातलेली आहे, म्हणजे खवा न घालता सुद्धा हा हलवा खूप छान होतो. दुधाची पावडर एक छान पदार्थ आहे, त्याच्यामुळे आपला पदार्थ फार लवकर ठीक होतो आणि कमी वेळात झटपट असा तयार होतो. मस्त वास येतोय भोपळ्याच्या हलव्याचा.
आणि ह्याच्यामध्ये सजावटीसाठी आहे, सजावटीसाठी सुद्धा आणि ड्रायफ्रूट्सच्या ऐवजी मी भोपळ्याच्याच बिया घातल्या आहेत. भोपळ्याच्या बिया म्हणजे पंपकिन सीड म्हणून आपण सध्या बाजारात मिळतात, खूप पौष्टिक असतात, एरवी वापरल्या जात नाहीत. तर भोपळ्याच्या हलव्यासाठी भोपळ्याच्याच बिया मी वापरणार आहे. त्यानंतर मी ह्याच्यामध्ये साखरसुद्धा वापरणार नाही आहे, छान हेल्दी असा गूळ वापरणार आहे. साधारण भोपळ्याचा जेवढा खीस असेल तर त्याच्या निम्मा गूळ घालायचा, म्हणजे मग साधारण मध्यम गोडीचा असा हलवा तो तयार होतो. गूळ विरघळेपर्यंत आपल्याला परत एकदा हा हलवा शिजवून घ्यायचा आहे. थोडीशी जायफळाची पूड घालणार आहे, कारण आपण गूळ घातलेला आहे याच्यामध्ये, मस्त चव येते त्याच्यामुळं. आणि थोडीशी वेलदोड्याची पूड पण मी घातलेली आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही दुधामध्ये केशर पण घालू शकता, रंग पण छान येतो त्याच्यामुळं, पण मी नाही घातलेला. आज भोपळ्याचाच रंग आहे मुळात आणि गुळामुळे सुद्धा या हलव्याला खूप छान रंग आलाय. तर आता गार झाल्यावर हा अजून ठीक होतो. तर असा आपला झटपट असा भोपळ्याचा हलवा तयार आहे. लाल भोपळ्याचा उपवासासाठी मस्त हेल्दी हलवा आहे. तर मी सालं जी तशीच ठेवली होती त्याचं मी काय करते ते तुम्हाला सांगते म्हणलं होतं. त्याची आता मस्त चटणी करून घेणार आहे मी. भोपळ्याची जी सालं असतात ना ती जरा जाड असतात, त्याच्यामुळे ती थोडीशी बारीक चिरून घ्यायची, म्हणजे मग ती लवकर परतली जातात आणि चटणी पण त्याची छान खमंग होते. तर अशी ओबडधोबड मी भोपळ्याची सालं चिरून घेतलेली आहेत. आवडीनुसार किंवा तिखटानुसार तुम्ही मिरच्या घेऊ शकता. मिरच्या आपण तेलामध्ये परतणार आहे, त्याच्यामुळे त्याचे तुकडे करून घ्यायचे, नाहीतर मग ते तेलातनं उडू शकतात, अंगावर पण उडू शकतात मिरच्या जोरात. एक दोन चमचे मी तेल घातलंय कढईमध्ये आणि ह्याच्यामध्ये आता ती जी भोपळ्याची सालं आहेत ती आणि हिरव्या मिरच्या आपण परतून घेणार आहे. छान खमंग चटणी होते, मस्त लागते चवीला एकदम. अशीच चटणी मी तीळ घालून पण दाखवली होती, ती पण खूप छान होते, पण आज उपवास आहे त्याच्यामुळे उपवासासाठी मी शेंगादाणे घालून ही चटणी करणार आहे. मस्त लागते एकदम. छान परतून घ्यायची सालं आणि मी जसं आधी म्हणलं तशी सालं जरा ही जाड असतात, परतायला वेळ लागतो, त्याच्यामुळे थोडंसं पाण्यात पाणी शिंपडायचं एक दोन चमचे, म्हणजे सालं लवकर शिजतात. आता एक दोन मिनिट झाकण ठेवणार आहे मी. भोपळ्याची सालं छान परतून झालेली आहेत.
हे माझ्याकडे भाजलेले शेंगादाणे आहेत, भाजून सोलून ठेवलेले आहेत मी शेंगादाणे. पण तुमच्याकडे जर भाजलेले नसतील, तुम्ही जर कच्चे वापरणार असाल तर ते पण खूप छान लागतात. तर कच्चे शेंगादाणे जर घालायचे असतील तर जेव्हा आपण भोपळ्याची सालं घालतो ना तर त्याच्याबरोबरच ते कच्चे शेंगादाणे घालायचे, ते पण छान परतले जातात आणि मग छान खमंग चटणी होते त्याची. आपले चटणीचं मिश्रण गार होतंय तोपर्यंत काकडीची कोशिंबीर करून घेऊया. खमंग काकडी म्हणतात याला, मी दही घालणार नाहीये काकडीमध्ये. आणि अशी जर तुम्ही कधी चोचून कधी कोशिंबीर करून बघा, अजिबात पाणी सुटत नाही त्या काकडीच्या कोशिंबीरीला. आणखीन एक युक्ती मी सांगते पाणी न सुटण्यासाठी. एकतर अशी कोशिंबीर जर आपण केली तर अजिबात पाणी सुटत नाही, खूप छान अशी कोरडी कोशिंबीर होते, म्हणजे अतिरिक्त पाणी सुटत नाही. आपण जेव्हा कटरमध्ये करतो किंवा खिसणीवर खिसून घेतो तर त्याला पाणी खूप सुटतं. तर शक्य असेल तर अशी काकडी कोचून किंवा चोचवून पण म्हणतात, अशी कोशिंबीर करा. चवीला सुद्धा ही वेगळी लागते, छान लागते, खमंग लागते जरा. आता ह्याच्यामध्ये मी घालणार घालणार आहे लिंबाचा रस. साधारण दोन चमचे मी लिंबाचा रस घातलेला आहे आणि दोन तीन चमचे भाजलेल्या शेंगादाण्याचं कूट आहे, त्याच्याने छान खमंग चव येते. खमंग काकडीच म्हणतात याला. थोडीशी साखर घातली आहे कारण आपण लिंबाचा रस घातलाय, तर तो लिंबाच्या रसाची चव बॅलन्स करण्यासाठी एक ते दीड चमचा मी याच्यामध्ये साखर घातलेली आहे. आता ह्याच्यामध्ये मीठ न घालता ही कोशिंबीर अशीच बाजूला ठेवायची, म्हणजे पण याला पाणी सुटत नाही. थोडीशी कोथिंबीर घातली आहे, तुम्हाला उपासाला चालत नसेल तर घालू नका, पण माझ्या माहितीप्रमाणे धने न आलेली जी कोथिंबीर असते ती उपासाला चालते. तर आता हे छान सगळं मिक्स करून बाजूला ठेवूया, म्हणजे मग ही खमंग काकडी छान मुरते. आता ही जे आपले शेंगादाणे आणि आपण भोपळ्याची सालं परतली होती ते आता गार झालेलं आहे. त्याच्यामध्ये एक मूठभर कोथिंबीर घातलेली आहे मी. काड्या असतील तर काड्या पण भरपूर घाला, त्याच्याने खूप छान चव येते. त्याच्यानंतर मीठ आणि जिरं घातलेले आहेत, चवीनुसार घालू शकता तुम्ही. थोडीशी साखर घातलेली आहे कारण ह्याच्यामध्ये पण छान फ्रेश असा लिंबाचा रस मी घालणार आहे, त्याच्यामुळे खूप टेस्टी आणि खमंग अशी चटणी होते. हे बघा मस्त झालेली आहे चटणी अगदी, सालं पण वाया जात नाही आणि एक छान तोंडी लावणं पण होतं. आता आपण काकडीची कोशिंबीर आणि चटणीला फोडणी करून घेऊया. जिरं छान तडतडू द्यायची, म्हणजे मग फोडणी छान खमंग होते आणि त्या पदार्थाला पण चव खूप छान येते. तुम्हाला हवं तर तुम्ही तुपाची पण फोडणी करू शकता. थोडी चटणीला आणि थोडी कोशिंबिरीला मी ही फोडणी केलेली आहे. मगाशी आपण मीठ घातलं नव्हतं, आता खमंग काकडीत मीठ घालूया, म्हणजे आपली चटणी आणि कोशिंबीर दोन्ही तयार होईल एकदम.
मस्त अशी चटणी आणि कोशिंबीर तयार झालेली आहे. आता करूया आपण बटाट्याची भाजी. पण आज मी बटाट्याची भाजी वेगळ्या पद्धतीने करणार आहे. बटाटे उकडलेले नुसतेच हाताने फोडून घेतलेले, त्याची पण चव छान लागते. तर त्याच्यामध्ये तिखट मीठ, दाण्याचं कूट आणि लिंबू घालायचं. आणि ही भाजी मी परतणार नाहीये. माझ्या सासूबाईंना ही भाजी अशी केलेली आवडायची, त्या अशी भाजी नेहमी करायच्या. खूप छान लागते, जरा वेगळ्या पद्धतीची होते आणि चव पण जरा वेगळी येते. तुम्ही करून बघा एकदा, आणि झटपट होते. महत्त्वाचं म्हणजे तिखट मीठ जे घातलेलं आहे, लिंबू, साखर, तर ते सगळं एकत्र करून घ्यायचं. आणि ह्याला मात्र मी तुपाची फोडणी घालणार आहे, म्हणजे छान खमंग चव येते भाजीला. तूप आणि जिऱ्याची खमंग फोडणी केली आहे, तुपाचा मस्त वास येतोय. आता ही भाजीला वरून घालूया. त्याच्यानंतर कोथिंबीर घालणार आहे मी. तर अशी आपली जरा वेगळ्या पद्धतीची उपवासाची भाजी तयार आहे. एकदा अशी पण भाजी करून बघा, ही पण छान लागते खूप आणि पोटभरीची पण होते. तर चटणी, कोशिंबीर आणि स्वीट डिश बरोबर आपली उपवासाची भाजी पण तयार झाली आहे. आता आपण करूया कच्च्या केळाचं थालीपीठ. आणि विशेष म्हणजे याच्यामध्ये मी कुठलंही उपवासाचं पीठ वापरणार नाहीये. तर थोड्याशा मिरच्या आणि शेंगादाणे, कोथिंबीर असं मी मिक्सरमध्ये जरा जाडसर वाटून घेणार आहे. त्यानंतर सालं काढायचं जे असतं ना, तर त्याच्याने सालं काढण्यापेक्षा असे जरा चिरे देऊन सुद्धा आपण केळ्याची साल अगदी सहजपणे काढू शकतो. तर आता सगळी केळी मी आधी सोलून घेते, कारण केळी खूप लगेच काळी पडतात, पण मी पाण्यात घालणार नाही आहे ही केळी. मिक्सरमध्ये जे आपण भरड जा दाण्या दाणे भरडले होते किंवा हिरवी मिरची, कोथिंबीर, जिरं हे सगळं घातलंय, तर ते आता ह्या केळ्याच्या खिसामध्ये मिसळून घ्यायचं. चवीनुसार मीठ घालायचं आणि त्याचा असा छान गोळा तयार करून घ्यायचा. एवढ्या मिश्रणामध्ये दोन थालीपीठं व्यवस्थित होतात. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याच्यामध्ये भाजणी किंवा उपवासाचं कुठलं पीठ वापरू शकता, पण न वापरता सुद्धा छान खमंग खुसखुशीत थालीपीठं होतात. थोडासा तेलाचा हात लावून मळून घ्यायचं आणि नॉनस्टिक तव्यावर मी हे थालीपीठ थापणार आहे. खूप खुसखुशीत होतात कारण तूप घातलेलं आहे. त्याच्यानंतर जे होल आपण पाडले त्याच्यामध्ये पण थोडं थोडंसं तूप घालूया. मीडियम गॅसवर आधी थालीपीठ करून घ्यायचं, झाकण घालायचं. कडेने छान लालसर झाल्यावर मग आपल्याला हे थालीपीठ उलटा उलटायचंय.
मस्त खमंग झालेलं आहे थालीपीठ, वास पण खूप छान येतोय. आणि आता आपण करूया उपवासाची भगर आणि कढी. आणि कढीसाठी शेंगादाणे मी वापरणार नाहीये. त्याच्या आधी आपण भगर करून घेऊया. भगर अजिबात गच्च न होता कशी करायची ते मी सांगते. एक वाटी जर भगर असेल ना तर त्याला सव्वा दोन वाट्या पाणी घालायचं, म्हणजे मग ती मध्यम अशी भगर तयार होते, गिच्च पण होत नाही किंवा मोकळी पण होत नाही. त्याच्या आधी भगर स्वच्छ धुवून घ्यायची, नाहीतर मग भगरीला एक जुनाट असा वास येतो. असं मोजून पाणी घातलं ना की मग भगर अजिबात बिघडत नाही. थोडंसं मीठ घालायचं म्हणजे मग ती भगर चवीला खूप छान होते. आणि अशी उकळत्या पाण्यामध्ये धुतलेली भगर घातली की अगदी चार ते पाच मिनिटात भगर तयार होते. सारखं आपल्याला हलवण्याची किंवा उघडून बघण्याची सुद्धा गरज नाहीये. आता आपण करूया कढी. तर त्या कढीसाठी अशी भरपूर कोथिंबीर आणि हिरव्या मिरच्या मी मिक्सरमध्ये घातलेल्या आहेत. काड्या पण घालायच्या असतील तर. त्यानंतर एक वाटीभर मी ओलं खोबरं घेतलेलं आहे, त्याचा खूप छान स्वाद येतो. मस्त अशी क्रीमी कढी होते आपली. एक चमचा जिरं घातली आहे. त्यानंतर हे राजगिऱ्याचं पीठ घेतलेलं आहे मी. राजगिऱ्याचं पीठ नसेल तर कुठलंही उपवासाचं पीठ घातलं तरीसुद्धा चालेल. त्याच्यानंतर आता हे छान गुळगुळीत वाटण्यासाठी थोडं एक दोन डाव दही पण घातलंय मी. हे बघा भगर आपली तयार आहे. एक चार ते पाच मिनिटात मस्त भगर होते. पाणी पण राहिलेलं नाहीये त्याच्यामध्ये आणि हलवावी पण लागली नाही मला. आता हे जे मिश्रण आपण मिक्सरमध्ये काढून घेतलंय त्याचा फोडणी देऊया. तूप घातलेलं आहे आणि थोडीशी जिरं मी वाटणात पण घातली होती, पण फोडणीत पण घालायचे, मस्त खमंग लागतात मग. आणि कुठलीही फोडणी केली त्याच्यामध्ये आपल्याला लिक्विड घालायचं असेल की आधी गॅस बंद करायचा, थोडं एक अर्धा मिनिट जाऊ द्यायचं, म्हणजे मग गॅस घाण होत नाही आपला, आजूबाजूला उडत नाही सगळं ते. आता ह्याच्यामध्ये घालूया आपण हे घुसळलेलं ताक आणि हे वाटण जे मी याच्यामध्ये केले ते थोडंसं परतून घेऊ. आणि आता जसं लागेल तसं ताक घालायचं, जेवढं आपल्याला लिक्विड हवं असेल तेवढं पाणी घालायचं. म्हणजे ही मस्त अशी उपवासाची बिन दाण्याची आमटी म्हणू शकता किंवा कढी म्हणू शकता, खोबऱ्याची आमटी म्हणू शकता तुम्ही उपवासाची. पण ह्याच्यामध्ये ताक घातलंय म्हणून आपण कढीच म्हणूया. जसं हवं असेल तसं थोडं पाणी घालायचं, मीठ साखर घालायचं. रंग पण किती सुरेख आलाय बघा तुम्ही. चवीला पण खूप मस्त होते आणि बाधत पण नाही, पित्त वगैरे होत नाही ह्याच्यामुळं. थोडंसं आलं घालायचं, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही फोडणीत पण घालू शकता, पण मी वरून घातलेलं आहे. आणि अशी आपली मस्त अशी उपवासाची थाळी मंडळी तयार झाली आहे. तुम्हाला जर ही थाळी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनल जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. याच्यातला कुठला पदार्थ आवडला मंडळी तो पण मला तुम्ही कमेंट करून सांगू शकता. आणि येत्या महाशिवरात्रीच्या तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.